जो सरकारचा खरा चेहरा आहे, खरं तर हा विषय कालपासून चर्चेत आलेला आहे, तो म्हणजे एका भाजप विचाराच्या संघटनेचा प्रमुख, एक मोठे नेते, त्यांनी बोलत असताना मुंबईमध्ये गुजरातीला महत्त्व दिलं पाहिजे, नाही तर गुजराती भाषा बोलली गेली पाहिजे असं काहीतरी स्टेटमेंट दिलं होतं. त्याचा विरोध हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने, आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केला. आज हा विषय भास्कर जाधवांनी हा चर्चेत आणला, त्याला उत्तर देत असताना मुख्यमंत्र्यांनी त्याला उत्तरसुद्धा त्या ठिकाणी दिलं. उत्तर देत असताना मराठी भाषा ही महत्त्वाची असं त्यांनी सांगितलं, आम्ही मान्य करतो. त्यांनी उत्तर दिलं, हेही चांगलं झालं. विषय एवढाच आहे की आता हा फोटो एका रोजगार मेळाव्याचा आहे, मुंबईचा फोटो आहे. आता याच्यामध्ये मला गुजराती येत नाही आणि मला शिकायचं पण नाही, आदर आहे सर्व भाषेचा, पण याचा थोडासा अभ्यास केला तर हे रोजगार देण्यासाठी म्हणजे एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीसाठी एक जाहिरात आहे आणि ती पूर्णपणे गुजराती आहे. याच्यामध्ये स्पॉन्सरशिप कुणी दिली आहे तर हे महाराष्ट्र शासनने स्पॉन्सरशिप दिली. नोकऱ्या किती लोकांना मिळणार तर 4000 लोकांना नोकऱ्या मिळणार. आता माझा प्रश्न असा आहे की एका बाजूला तुम्ही म्हणता की मराठी बोललीच पाहिजे, शासनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठेही तिथं मराठीचा अवमान झाला नाही पाहिजे याची दक्षता ही घेतली पाहिजे. मग इथे तुम्ही मराठीत जाहिरात न देता गुजरातीमध्ये जाहिरात देत असेल तर तुम्ही तिथं अप्रत्यक्षपणे मराठीचा अवमान केला. दुसरी गोष्ट, ज्याला गुजराती येत नाही, मराठी आहे, जो महाराष्ट्रात जन्मलेला आहे पण त्याला गुजराती येत नसेल आणि त्याला हे वाचताच आलं नाही, ज्याला गुजराती जमतंय त्यालाच फक्त हे वाचता येत असेल, तर मग इनडायरेक्टली महाराष्ट्र सरकार असं म्हणतंय का की ज्याला गुजराती जमते त्यांनाच आम्ही नोकरी देणार, मराठी ज्याला जमते त्याला आम्ही नोकरी देणार नाही. त्यामुळे हा जो कुठला पोस्टर ज्या ज्या ठिकाणी लागलेला आहे तो सरकारच्या माध्यमातून काढण्यात यावा आणि हे जे काही चुकीची प्रथा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ती कुठेतरी हाणून पाडली पाहिजे. कारण का महाराष्ट्रामध्ये मराठी प्रथम, बाकी सगळं नंतर, असं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपण बघितलं पाहिजे. पण जर आपण बीजेपीच्या बाबतीत बोलायचं झालं तर कदाचित गुजरात प्रथम असं आपल्याला म्हणावं लागेल. तुम्ही म्हणाल भाषेचा मुद्दा एवढा सिरियसली घ्यायचा का? एक तुम्ही समजून घ्या, 2014 पासून आत्तापर्यंत विकासाच्या बाबतीत घ्या, नाहीतर एखाद्या राज्यातून जो एक्सपोर्ट बाहेर होतो, मग इथं नोकरी दिली जाते, त्यातून उत्पन्न घेतलं जातं आणि ते एक्सपोर्ट केलं जातं. ह्या सगळ्या बॅरोमीटरमध्ये नाही तर या सगळ्या विषयामध्ये महाराष्ट्र जो प्रथम होता या देशामध्ये, आता तो टप्प्याटप्प्याने मागे चाललेला आहे आणि गुजरात पुढे चाललेला आहे. आणि याचाच एक प्रकार बघितला तर अप्रत्यक्षपणे एका गुजराती कंपनीला, नंबर प्लेट बनवणाऱ्या कंपनीला, जी गुजरातमध्ये 160 रुपयाला नंबर प्लेट विकते, तीच गुजराती कंपनी मराठी माणसांना 550ला ती नंबर प्लेट विकत असेल आणि त्याच्यामध्ये 1800 कोटी रुपये अतिरिक्त जर मराठी माणसाचे जे गुजराती कंपनीला जात असेल, त्यासाठी आम्ही या सर्व गोष्टींचा विरोध करतो. त्यामुळे सरकारने या बाबतीत लक्ष द्यावं आणि हे जे काही चाललंय ते त्या ठिकाणी थांबवावं. त्यामुळे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी आजच्या या सरकारची परिस्थिती आहे. नोटीस आल्यानंतर मी नक्कीच त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करेल. आणि मी एकच सांगतो की एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की एका महिलेवर अन्याय झाला, त्यासाठी आम्ही प्रतिक्रिया देणार म्हणजे देणार. कारण शेवटी महिलेचा विषय, सामान्य लोकांचा विषय हा आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा असतो. जर आमच्या कानावर लांबून तरी आलं एखाद्या महिलेवर अत्याचार झाला, अन्याय झाला, तर आम्ही त्या महिलेच्या बाजूने उभा राहणार म्हणजे राहणार. आणि त्या भूमिकेतून एखाद्या आम्ही स्टेटमेंट दिलं असेल तर मग तुम्हाला हक्कभंग किती लावायचे तुम्ही लावा, पण सामान्य लोक महाराष्ट्राच्या बाजूने आणि महिलांच्या बाजूने आम्ही राहणारच. उलट आता आमचं मत आहे की जेव्हा हक्कभंग हा पुढे येईल, चर्चेला येईल, मग आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी करू, खोलात जाऊ, त्याच्यामध्ये काय मुद्दे आहेत, काय फोटो होते, काय व्हिडिओ होते, कशा पद्धतीने तिथं कोर्टाने त्या ठिकाणी क्लीन चिट दिली, कोर्टात चर्चा झाली का नाही झाली, का वेगळं काय झालं, या सगळ्या गोष्टीच्या खोलामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल. त्यामुळे लोकांच्या हितासाठी, महिलांच्या स्वाभिमानासाठी हक्कभंग कोणालाही आम्हाला लावायचा असेल तर लावा, आम्ही कोणाला काय घाबरत नाही. त्याला योग्य असं उत्तर तिथं संविधानिक पद्धतीने आणि प्रक्रियेप्रमाणे त्या ठिकाणी आम्ही नक्कीच देऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
हिंदी में बता दीजिए.
और बाकी सब लैंग्वेज.
मेरा सवाल, यही सवाल देवेंद्र फडणवीस के लिए है, यही सवाल ये जो सरकार है उससे है जो छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेती है. मेरा सवाल इन सब से है, जब मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा दिया गया है और आरएसएस के एक कद्दावर नेता सुरेश भैया जी जो हैं, वो अगर ये कहते तो सबसे पहले मैं कड़े शब्दों में कड़े कड़े शब्दों में मैं इनकी निंदा करता हूं और उनको बताना चाहता हूं कि आपके ये शगुफे जो आप छोड़ते हैं, वो आपके बाकी नेताओं को कभी बात करते कि नहीं और आपके बाकी नेताओं का क्या उसके ऊपर ये है? हम ये बताना चाहते हैं, 1960 से लेके आगे संयुक्त महाराष्ट्र की जो निर्मित हुई, मराठी भाषा ये हमारी छत्रपति शिवाजी महाराज के इस महाराष्ट्र की भाषा, इस धरती की भाषा, इस मिट्टी की भाषा है. घाटकोपर की भाषा अलग, मुलुंड की भाषा अलग, वो तुम्हारे यहाँ चलाओ, यहाँ मुंबई में नहीं चलाना. और मुंबई में नहीं, महाराष्ट्र में कहीं भी हम चलाने नहीं देंगे. उसके खिलाफ हम कड़े कड़े ये करेंगे, आंदोलन करेंगे, क्योंकि वही भैया जी जो है सुरेश भैया जी, ये कोई मालिक नहीं है मुंबई के, ना कोई भी मालिक नहीं है मुंबई या महाराष्ट्र का. यहाँ के मराठी जन जो है, भाषावार प्रांतों की जब रचना हुई, गुजरात की भाषा गुजरात हुई, महाराष्ट्र की भाषा महाराष्ट्र मराठी हुई, तो ये इस तरह के वक्तव्य करना, एक तो पूरे देश में एक धार्मिक जो ये हो रहा है, पूरा धार्मिक इतना बड़ा गड़बड़ हो रहा है, ये भाषा का उसमें बीच में डाल के इनका मकसद क्या है? मराठी लोगों को कम आंकने का मतलब क्या है इनका? ये सवाल मुझे देवेंद्र फडणवीस से जी भी पूछना है, जो पूर्व मुख्यमंत्री और अभी के उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, उनसे भी पूछना है और अजित दादा से भी यही पूछना है, क्या ये सारी चीजें आपको मान्य है? अगर नहीं है तो आरएसएस के नेता सुरेश भैया जी है, उनके ऊपर कार्रवाई करिए, उनके ऊपर भी एफआईआर दाखिल करिए, क्योंकि ये हमारे अस्मिता, मराठी भाषा के अस्मिता का सवाल है और हम ये बर्दाश्त नहीं करेंगे. मैं मराठी बात अभी आया हूँ तो जाहिर है कि मैं इस मुद्दे को बिल्कुल उठाऊंगा, लेकिन ये मुद्दा सिर्फ भाई जगताप का नहीं है, ये महाराष्ट्र की 12 करोड़ जो जनता है उन सबका है. और ये कैसे कह सकते हैं कि मराठी सीखना अनिवार्य नहीं है? हालांकि हर स्टेट में उस स्टेट की लैंग्वेज सीखना अनिवार्य है, ये कानून है. और हमारे यहाँ भी तो कोशिश कर रहे हैं, हम उनको महाराष्ट्र में चलाने नहीं देंगे.
एक सवाल है अबू आजमी.
जो बातें कही थी उसका हमने खंडन किया, उसके ऊपर हमने सदन में हमने आवाज उठाई और इस तरह का कोई भी वक्तव्य कोई ना करे, ये हमने तभी भी कहा था. बट अबू आजमी ने उनका वक्तव्य पीछे लिया है, ऐसा मैं आपके माध्यम से मैं देख रहा हूँ, सुन रहा हूँ. अब उनके ऊपर तभी भी हमने हाउस में कहा था एफआईआर होना चाहिए, पर अबू आजमी को जो न्याय है वही न्याय कोरटकर को और राहुल सोलापुर को भी लगता है. वो कहाँ छुपे हैं? वो मुंबई की पुलिस, महाराष्ट्र की पुलिस ढूंढने निकालती क्या? उन्होंने जिस प्रकार से छत्रपति शिवाजी महाराज के बारे में वक्तव्य किया है, उनका पूरी तरह जो अपमान किया है, उनको क्यों देवेंद्र फडणवीस ये नहीं कहते? सदन में तो कहते कड़ी से कड़ी हम लोग कार्रवाई करेंगे.
उसका मोबाइल जब्त होता है, इसका ये नागपुर वाला जो ये है कोरटकर का मोबाइल जब्त होता है और कोरटकर गायब हो जाता है. ये कैसे चल रहा है? किसके आशीर्वाद से चल रहा है? तो जो न्याय अबू आजमी को लगाया जा रहा है, वही न्याय ये दोनों को, राहुल ये हो सोलापुरकर हो या प्रशांत कोरटकर हो, दोनों को अरेस्ट होना चाहिए. उनके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए, उनको भी जेल में डालना चाहिए.
कारण आता आपण आत्ता हा मोठा वाद पाहिला असेल, जिथे भाजपचा एक गट एकदमच अरेरावी भाषेत, खालच्या भाषेत, म्हणजे जे त्यांच्यावर संस्कार आहेत, त्यांची शिकवण जी आहे तसे ते वागत होते. त्यांच्यातला खरा भाजप बाहेर आलाच. खरं म्हणजे आमचे आमदार भास्कर जाधव साहेबांनी एक मुद्दा मांडला होता, मुख्यमंत्र्यांची भूमिका विचारली होती. मुख्यमंत्र्यांनी त्यांची भूमिका सांगितली की मुंबईची भाषा असेल, मराठीची भाषा असेल, महाराष्ट्राची भाषा असेल, ती मराठी असली पाहिजे. पण त्यांनी सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांच्यावर वक्तव्य करणं टाळलं आणि त्यांनी सांगितलं पाहूनच करतो. लगेचच मी उठलो होतो आणि हेच सांगायला उठलो होतो की मुख्यमंत्र्यांचे आभार मानणं गरजेचं आहे, पण मुख्यमंत्र्यांची भूमिका आम्हाला सांगितली की भैयाजी जोशींना बोलून मुंबईची भाषा मराठीच आहे, महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे. अर्थात सगळ्यांचा आम्ही सन्मान करतो, लाखो लोक आमच्या देशातले वेगळ्या वेगळ्या राज्यातले आमच्या मुंबईत येतात, स्वप्न घेऊन येतात, नोकऱ्यांची असतात, उद्योगधंद्याची स्वप्न असतात, मोठं होण्याची स्वप्न असतात, पण मुंबईची भाषा ही मराठीच आहे हे सुरेश उर्फ भैया जोशींना सांगणं गरजेचं आहे. पण मुख्यमंत्र्यांचे आभार मानत असताना ज्या भाजपच्या गटात पोटदुखी, म्हणजे आतापर्यंत आम्ही नुसतं ऐकत होतो की भाजप धुसफूस चालू आहे, धुसफूस चालू आहे, पण एकदम उठले आणि अंगावर तुमची ती वैद्य विचारली. म्हणजे काय की जावेद मियांदाद आमच्या घरी आलेला, होय आलेलं, पण तेव्हा माझ्या आजोबांनी ठामपणे त्यांना सांगितलं होतं की हिंदुस्थान पाकिस्तान मॅच आम्ही होऊ देणार नाही. त्यांच्यासारखे नवाज शरीफचा केक खाऊन आलेलो होते पाकिस्तानमध्ये जाऊन माझ्या आजोबा. तसंच जयशाह सारखे आणि अनुराग सिंग ठाकूर सारखे, शोएब अख्तर आणि शाहिद अफ्रिदी, जो शाहिद अफ्रिदी आपल्या देशाच्या विरोधात बोलतो, काश्मीरच्या विरोधात बोलतो, पंतप्रधानांच्या विरोधात बोलतो, त्यांच्याबरोबर पार्टी करून होते आले माझ्या आजोबा. पण ह्यांचे जे नेते आहेत ते नवाज शरीफचा केक खाऊन आले होते, बिर्याणी खाऊन आले होते त्यांच्या घरी, आणि आता जय शाह आणि अनुराग सिंग ठाकूर तिथे जाऊन पार्टी करून आले. पण काही बोललं, मराठी बोललं की हे, मराठी बोललं की हे, ही भाजपची भूमिकाच आहे. आता परत अबू आझमीला काहीतरी मराठीवर बोलायला लावतील हे भेटी. पण मुख्य गोष्ट हीच आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की जी भूमिका आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितली की मुंबईची भाषा असेल मराठीची, महाराष्ट्राची भाषा मराठीच आहे, ती कृपा करून आज त्यांनी सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांना बोलवून स्पष्टपणे सांगावं की इथे चालेल ती मराठीच चालेल.